जय हरी विठ्ठल. आज आपण कार्तिकी एकादशी बद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी पंडित रेखा गोसावी आज आपल्यासाठी कार्तिक एकादशीची माहिती घेऊन आली आहे. कार्तिकी एकादशीला देव उठणी किंवा प्रबोधिनी एकादशी असेही म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू चातुर्मासातील योगनिद्रेतून जागे होतात आणि सृष्टीच्या पालनाची जबाबदारी पुन्हा स्वीकारतात असे मानले जाते. हे व्रत अत्यंत शुभ मानले जाते, कारण यामुळे धन, सुख, समृद्धी आणि मनोकामना पूर्ण होतात. कार्तिकी एकादशीचे महत्त्व. भगवान विष्णूंचे जागरण. आषाढी एकादशीला भगवान विष्णू योगनिद्रेत जातात आणि कार्तिकी एकादशीला ते जागे होतात, म्हणून याला देवउठणी एकादशी असेही म्हणतात. चातुर्मासाची समाप्ती. या दिवसापासून चातुर्मास संपतो आणि लग्न, गृहप्रवेश यासारख्या शुभ कार्याची सुरुवात होते. मोक्षप्राप्ती. या एकादशीच्या व्रताने पितरांना मोक्ष मिळतो आणि त्यांची तृप्ती होते असे मानले जाते. पुण्य आणि इच्छापूर्ती. या दिवशी केलेले व्रत, कार्तिक स्नान हे सर्व पापांचे नाश करते आणि सर्व इच्छा ज्या आपल्या आहेत त्या पूर्ण होतात. तुलसी विवाह. या दिवसापासून तुलसी विवाहाची सुरुवात होते, ज्याची सांगता कार्तिक पौर्णिमेला होते. विठ्ठल भक्ती. वारकरी संप्रदायासाठी हा दिवस विशेष महत्त्वाचा असतो. या दिवशी पंढरपूरकडे पायी चालत जाऊन विठ्ठलाचे स्मरण केले जाते. अवघे गरजे पंढरपूर. ही एक मोठी एकादशी म्हणूनही ओळखली जाते. या दिवशी वारकरी संप्रदायात तसेच वैष्णवपंथीय एकादशीचे उपवास व्रत करतात. चातुर्मासाचा हा शेवटचा दिवस मानला जातो. पंढरीच्या विठुरायाचे स्मरण करण्याचा, त्याच्या नावाने उपवास करण्याचा हा दिवस. काही लोक या दिवसापासून कांदा लसूण खाण्यासाठी सुरुवात करतात. संपूर्ण चातुर्मासास कांदा लसूण खात नाही. जय हरी विठ्ठल. तुम्हीही ह्या एकादशीला कार्तिक स्नान करा आणि विठ्ठलाचे स्मरण करून उपवास करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि लाईक करा, शेअर करा. जय हरी विठ्ठल.
जय हरी जय विठ्ठल.